पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आज अत्यंत महत्त्वाचा विषय आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून शासनापर्यंतही पोहोचावा आणि त्याबाबतचा आम्हाला न्याय मिळण्याची भूमिका शासनाने पार पाडावी अशा पद्धतीच्या माध्यमातून आजची पत्रकार परिषद आम्ही घेतली होती यामध्ये आमची प्रामुख्याने मागणी हीच आहे की राज्य शासनाने मान्य न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीच्या माध्यमातून जो अहवाल जमा केलेला आहे तर तो अहवाल जनतेची सलग पब्लिक डॉक्युमेंट म्हणून तो खुला करावा म्हणजे नेमकं किती नोंदी या ठिकाणी सापडलेला आहे त्याची माहिती आम्हाला मिळेल नंबर दोन राज्य शासनाला ठराविक वेळेच्या आत त्यांनी नियुक्त केलेला आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाचा सामाजिक आणि शैक्षणिक मागासपणाचा डाटा जमा करायचा असेल तर त्याच्यासाठी काही सूचनात्मक बाबी आम्ही राज्य शासनाकडे केलेल्या रा आहेत त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी काही याची सुरुवात तर झालेली आहे दा आणि ती झालेली सुरुवात अधिक गतिमान करण्यासाठी या ठिकाणी राज्य शासनाने महसूल विभागाची मदत घ्यावी महसूल विभागात त्या ठिकाणी दीड लाख कर्मचाऱ्यांची आपल्याला आवश्यकता लागणार आहे सर न्यायालय बंदकार चर्चा करते हां मान्य आहे का नाही हे बघा न्यायालयीन प्रक्रिया ज्या आहेत त्या प्रत्येक भारतीय व्यक्तीला भारतीय राज्यघटनेमध्ये आणि कायद्यामध्ये असलेल्या तरतुदीचा अवलंबच करावा लागतो तर ती न्यायालयाची त्या पद्धतीची ती एक प्रथा आहे किंवा न्यायालयामध्ये वेगवेगळ्या पिटिशन्स ऐकण्यासाठीची जी प्रथा आहे तर त्या प्रथेप्रमाणे क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे तर ती बंद दाराआडच त्याची सुनावणी वकिलांना किंवा अर्जदारांना न घेता ती ती नियुक्त करण्यात आलेल्या सन्मान्य न्यायाधीशच करतात त्याच्यामुळं त्या चर्चेला बंद आडची चर्चा असं संबोधलं जातं धरणजी पाटलांचं तर आंदोलन होणार आहे ते आंदोलन झालं आरक्षण मिळेल का नाही तुमचं काय म्हणतं आरक्षण मिळेल आरक्षणाचं काय झालं तुम्ही सगळे विषय मिक्स होत आहे मराठवाड्यासाठी मागितलेलं तुम्ही जात प्रमाणपत्र मिळावं ही एक मागणी वेगळी मागणी आहे आणि सध्याची जी मागणी आहे तर ती गेल्या अनेक दिवसापासूनची मागणी आम्ही या ठिकाणी करत असताना त्याच्यामध्ये मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेलं असल्यामुळे न्यायालयीन प्रक्रिया अत्यंत गतिमान होण्यासाठी आम्ही सजेस्टिव्ह मेजर्स जे गव्हर्नमेंटला दिलेले आहेत तर त्याच्यावर तात्काळ अंमलबजावणी गव्हर्मेंटने करावी असे वेगवेगळे दोन्ही विषय आहेत त्या दोन्ही विषयाला एकत्र करणे आंदोलन केलं पाहिजे की नाही पाहिजे पटलांनी आंदोलन केलं पाहिजे की नाही पाहिजे वीस तारखेचं आंदोलन आता आम्ही गेल्या अनेक दिवसापासून अनेक वर्षापासून कायदेशीर मार्गावर काम करत आहे त्याच्यामुळे आमचं असं मत आहे की हा सध्या न्यायप्रविष्ट विषय असल्यामुळे न्यायालयातून मराठा समाजाला या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी जी क्युरेटिव्ह पिटिशन आहे त्याच्यावर अधिक गतिमान पद्धतीने राज्य शासनाने लक्ष नाही दिलं तर ही ही पिटिशन रद्द होईल आणि ती जर जा रद्द झाली तर पुढे काय म्हणून त्याचेसुद्धा सजेस्टिव्ह मेजेस आम्ही मान्य न्याय राज्य शासनाकडे दिलेले आहेत त्याचाही अवलंब केला तर आम्हाला न्याय मिळेल सर दोन दिवसापूर्वी ज ओ बी सी जनमोर्च मोर्चाचा इथे पत्रकार परिषद झाली प्रकाश यांनी अशी मागणी केली जे कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत ते त्यांनी रद्द करावे त्याचबरोबर जी शिंदे समिती आहे ती बोगस असल्याचा दावा त्यांनी केला आहे यावर आपली काय प्रतिक्रिया आहे अनेक जण वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी मागणी करतात मांडणी करतात परंतु राज्य शासनाला भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराअन्वये राज्य दिले शासनाला एखाद्या वर्गाच्या उन्नतीसाठी जर आव्हान प्राप्त करून घ्यायचा असेल तर अशा पद्धतीच्या निवृत्त न्यायाधीशांची समिती स्थापन करण्याचा भारतीय राज्यघटनेने राज्य शासनाला अधिकार दिलेला आहे त्यामुळे ते म्हणतात ते अयोग्य आहे वीस तारखेचं आंदोलन योग्य आहे की अयोग्य आहे वीस तारखेचं आंदोलन योग्य आहे धोरणात्मक बाब वेगळी आहे आणि ही न्यायालयीन बाब वेगळी आहे त्याच्यामुळे मी फक्त आपल्यासोबत आज न्यायालयीन बाबच मांडण्यासाठी आलेलो आहे त्याच्यामुळं त्या न्यायालयीन बाबी आपण समजून घेतल्या तर अधिक महत्त्वाचं ते ठरेल आणि त्याच्यामधून एक चांगला संदेश समाजापर्यंत येईल ओके थँक्यू